ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आणि रायगडमधनं मोठी बातमी येते. महाडमधनं एक पाच मजली इमारत कोसळलेली आहे. kajalpura परिसरातली ही इमारत आहे. तारिक गार्डन असं हे इमारतीचं नाव आहे आणि या इमारतीखाली काही लोक अडकल्याची माहिती समोर येते. साधारण सत्तर ते ऐंशी नागरिक इकडे अडकल्याची भीती व्यक्त होते. आशिष घरत आपल्या सोबत आहेत ताजी माहिती द्यायला. आशिष, किती वाजताची घटना आहे आणि आत्ताचे काय ताजे अपडेट्स आहेत?
अश्विन, गेल्या तासाभरापूर्वीची ही संपूर्ण घटना आहे.
बर
महाड शहरातल्या kajalpura परिसरातली ही इमारत जवळजवळ आठ ते दहा वर्षापूर्वीची इमारत आहे.
बरं
अगदी जुनी अशी नाही म्हणता येणार, पण अगदीच आठ ते दहा वर्षापूर्वी जुनी ही building जी तारिक गार्डन नावाची इमारत आहे त्यामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस फ्लॅट असल्याची प्राथमिक माहिती मिळते.
हम्म बर हम्म हम्म बर
आणि जेव्हा ही घटना घडली त्यावेळेस पंचवीस लोक जे आहेत, पंचवीस रहिवासी जे आहेत ते सुरक्षित बाहेर पडले होते आणि त्यांच्यानंतर मात्र पंधरा लोकांना तिथनं आता बाहेर काढण्यात यश आल्याचं प्राथमिक माहिती मिळते.
बरं.
तर अद्यापही आणखीन किमान सत्तर ते ऐंशी पेक्षा जास्त लोक या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती समोर येते. अश्विन
आशिष, जसं तू सांगतोय सत्तर ते ऐंशी लोक अजून आहेत, एकूण किती लोक राहत होते आणि पुन्हा एकदा तू सांग की किती कुटुंब नेमकी होती, साधारण किती लोक एकूण असू शकतात या इमारतीमध्ये राहणारे?
अश्विन एकंदरीत या इमारतीमध्ये जी पाच मजली इमारत आहे त्यामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस फ्लॅट होते आणि त्यापैकी आत्ता जी माहिती मिळते ते किमान सत्तर ते ऐंशी लोक ही ढिगाऱ्याखाली अडकलेली आहेत.
हो हो हो
पंचवीस लोक पहिल्याच जेव्हा इमारत कोसळायला सुरुवात झाली त्याच्या त्याच वेळेस जवळजवळ पंचवीस लोक बाहेर पडली होती सुरक्षितरित्या आणि आणखीन पंधरा लोक जी आहेत ती या यांना बाहेर काढण्यात यश आल्याची माहिती मिळते.
हो
म्हणजे जो प्राथमिक अंदाज आहे तर किमान सव्वाशे लोक या इमारतीमध्ये राहत असण्याची शक्यता होती.
इमारतीत राहत असावे. बर आशिष, जसं तू सांगतोय आठ ते दहा वर्ष जुनी इमारत आहे, कोणाची ही इमारत आहे, एकूणात इमारतीचा इतिहास त्या संदर्भात काही कळलं, इमारतीचा मालक कोण आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे?
अश्विन, अद्याप प्राथमिक फक्त माहिती मिळालेली आहे आणि ही घटना घडल्यानंतर संपूर्ण प्रशासन त्या ठिकाणी मदतीसाठी धावत गेलेलं आहे, पण नेमकी ही इमारत कुणाची आहे याची अद्याप माहिती मिळालेली नाही.
बर
पण जी माहिती मिळते त्या अनुषंगाने ही जास्त जुनी नाही, पण फक्त आठ ते दहा वर्ष जुनीच इमारत असल्याची माहिती मिळते.
ही इमारत नेमक्या कोणत्या परिसरात आहे महाडमधल्या, त्याच्याबद्दल काहीतरी सांग.
अश्विन, महाड शहरातलं जो kajalpura परिसर आहे त्या परि त्या परिसरातली ही इमारत आहे आणि आता सुद्धा म्हणजे जी आसपासची लोक आहेत ही लोक सुद्धा त्या रेस्क्यू त्या ढिगाऱ्याखाली जी अडकलेली लोक आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी मदत करण्यासाठी तिथे आता जमलेली आहेत.
बर हो बर, ज्यांना आतापर्यंत बाहेर काढण्यात आलेलं आहे त्यांची प्रकृती कशी आहे, त्यांच्या संदर्भात काही कळलंय?
अश्विन अश्विन ज्यांना जे पंधरा लोकांना जे बाहेर काढलेलं आहे त्यांना स्थानिक रुग्णालयात, सरकारी रुग्णालयात या ठिकाणी, सरकारी आणि खाजगी रुग्णालयात अशा दोन्ही ठिकाणी त्यांना हलवण्यात आलेलं आहे.
हो,
अश्विन
बर. आणखी एक मुद्दा, जसं तू सांगतोय आठ ते दहा वर्ष जुनी इमारत होती. इमारत तुला तिकडच्या स्थानिकांशी काही तुझं बोलणं झालं? स्ट्रक्चर नेमकं कसं होतं, कुठे काही थोडासा भाग मोडकळीला आलेला वगैरे असं काही कळलं इमारतीबद्दल?
नाही अश्विन, जी जे आता फक्त प्राथमिक माहितीच फक्त समोर येते की आठ ते दहा वर्ष जुनी ही इमारत होती.
हा हा बर बर
नेमकी या स्ट्रक्चरमध्ये काही प्रॉब्लेम होता का असे याची माहिती अद्याप मिळू शकलेली नाही आहे.
बर बर. आतापर्यंत किती रेस्क्यू टीम्स ज्या आहेत त्या पोहोचलेल्या आहेत? साधारण तिकडे मनुष्यबळ किती आहे रेस्क्यू ऑपरेशनसाठी?
रेस्क्यू ऑपरेशनसाठी फक्त तिथे जी आपत्ती व्यवस्थापनची जी काही टीम आहे ती त्या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत.
हो,
फायर टेंडर सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि जे प्रशासनाचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत ते त्या ठिकाणी आहेत.
बर,
मुख्य म्हणजे जे स्थानिक लोक आहेत ती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी धावत आलेली आहेत आणि ते लोक या ढिगाऱ्याखाली जे काही अडकलेली लोक आहेत त्या लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत.
हो, बर बर.
अश्विन
आशिष, आणखी एक महत्वाचा मुद्दा, साधारण आता रात्र होत आलेली आहे आणि त्यातच पावसाचे दिवस आहेत. आताची पावसाची काय स्थिती आहे? कारण पाऊस जर वाढला तर इमारतीच्या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये व्यत्यय येऊ शकतो.
अश्विन आज दिवसभरात तसा पाऊस पाऊस या ठिकाणी नव्हता.
बर
आताही या क्षणाला सुद्धा पाऊस नाहीये, त्यामुळे rescue operation करता येईल.
बर,
पण आता अंधार झाल्याने रेस्क्यू ऑपरेशन मध्ये काहीशी अडचण येऊ शकते.
खरंय.
पण प्रशासनामार्फत त्या ठिकाणी काही लाईट्सची व्यवस्था, हॅलोजन्सची व्यवस्था करता करण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत. अश्विन
आशिष, तुझा तिकडच्या संबंधित कुठल्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालंय का? हे rescue operation किती वेळ याला लागू शकतो? कारण जसं तू म्हणतोय सत्तर ते ऐंशी नागरिक अजूनही अडकलेले दिसत आहेत आणि आपल्याला या दृश्यांमध्ये देखील दिसत आहे ढिगारा मोठा असू शकतो. साधारण किती वेळ लागेल rescue operation पूर्ण व्हायला, याबद्दल काही सांगतायत अधिकारी?
नाही, अश्विन अधिकाऱ्यांचा अद्याप नेमकी संपर्क झालेला नाही, पण जी जे आपले स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार बराच वेळ या ठिकाणी जाऊ शकतो, कारण ही पाच मजली इमारत आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता लोक अडकल्याची माहिती मिळते. म्हणजे जो प्राथमिक अंदाज आहे त्याप्रमाणे किमान सत्तर ते ऐंशी म्हटलं जाते, पण इतर जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी किमान शंभर जास्त लोक सुद्धा असण्याची शक्यता वर्तवली जाते.
बर, हा
अश्विन
आशिष, पूर्णपणे ही रहिवासी इमारत होती का याच्यामध्ये काही दुकानांचे गाळे देखील होते, याबद्दल काही कळलंय?
नाही, ही पूर्णपणे रहिवासी इमारत असल्याची पूर्ण माहिती मिळते, प्राथमिक माहिती आहे.
बर,
पण तिथल्या अद्याप अधिकाऱ्यांशी कोणाशी बोलणं संपर्क झालेला नाहीये, त्यामुळे नेमकी या इमारतीमध्ये काही गाळे होते का, इव्हन त्याच्यामध्ये कुठे काही स्ट्रक्चरल डिफेक्ट होता का, हे सुद्धा अद्याप याची कुठलीही माहिती अद्याप मिळालेली नाहीये.
बरोबर. इकडच्या स्थानिक लोकप्रतिनिधींशी तुझं काही बोलणं झालंय, त्यांच्याकडनं काही तपशील हाती लागलाय, कोणी तिकडे भेट दिली आहे, याच्याबद्दल काही कळलंय?
नाही अश्विन, फक्त ही एक तासाभरापूर्वीची घटना असल्यामुळे अद्याप त्या ठिकाणी घटनास्थळी फक्त अधिकारी जे आहेत, प्रशासनाचे जे काही कर्मचारी आहेत आणि फायर ब्रिगेडचे जी लोक आहेत ती लोक त्या ठिकाणी पोहोचलेत, पण संपर्क होत नाहीये, ती एक अडचण त्या ठिकाणी होत आहे.
आशिष, या इमारतीची याच्या आधी एखादी डागडुजी, छोटंसं रिपेअरिंग असं काही झालेलं होतं का? त्याच्याबद्दल काही कळलेलं नाही अजून?
नाही अश्विन, कुठलीच फक्त जी प्राथमिक माहिती आता जी मिळाली ती फक्त ही इमारत कोसळण्याची घटना झाल्याची मिळते आणि सगळे जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे मात्र रेस्क्यू ऑपरेशनमध्ये त्या ठिकाणी आहेत.
हो बर
पण या या ठिकाणी कुठली डागडुजी केली गेली होती का, कुठला रिपेअर वर्क केला गेला होता का, याची माहिती अद्याप कुठे समोर आलेली नाहीये.
आशिष, तू सोबतच राहा. दरम्यान ही दृश्य आपण बघतोय आपल्या टीव्ही स्क्रीनवर आणि rescue operation पोलिसांनी देखील धाव घेतलेली आहे. आणि जसं आशिषनी सांगितलं, साधारण सत्तर ते ऐंशी जण अजूनही ढिगाऱ्याखाली असू शकतात आणि त्यासाठी वेगाने आता हे rescue operation सुरू झालंय. संध्याकाळी साधारण सव्वा सातची वेळ आहे, त्यामुळे अजून एका तासाभरात पूर्ण अंधार होईल आणि त्याच्यामुळे हा प्रयत्न असणार रेस्क्यू टीमचा की लवकरात लवकर हे rescue operation जे आहे ते पुढे न्यावं, जेणेकरून अंधारामध्ये आणखी विलंब होणार नाही, व्यत्यय येणार नाही. आणि त्यासोबत पावसाचे देखील दिवस आहेत. जसं आशिषने सांगितलं, आज पाऊस नाहीये, मात्र रात्रीच जर पाऊस सुरू झाला तर पुन्हा एकदा ते रेस्क्यू ऑपरेशनमध्ये खंड पडू शकतो, थोडीशी व्यत्यय येऊ शकतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त rescue operation कमीत कमी वेळात कसं करता येईल याबद्दल आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. तासाभरापूर्वीची ही घटना आहे. पाच मजली इमारत आहे Raigad मधली, महाड परिसरातली, kajalpura भागातली. आणि आत्ताची जी माहिती आहे त्यानुसार जसं आपल्या प्रतिनिधींनी सांगितलं, पंधरा ते वीस जणांना बाहेर काढण्यात आलंय आणि अजूनही सत्तर ते ऐंशी जण या ढिगाऱ्याखाली असू शकतात. स्थानिकांच्या मते हा आकडा थोडासा जास्तही असू शकतो. आणि या दृश्यांवरनं आपल्याला घटनेची तीव्रता लक्षात येते, त्यामुळे अजून काही तास या रेस्क्यू ऑपरेशनला लागू शकतात असा प्राथमिक अंदाज आहे. सध्याची माहिती तरी ही आहे की सत्तर ते ऐंशी जण या ढिगाऱ्याखाली अडकलेले आहेत. फक्त आठ ते दहा वर्ष, म्हणजे तशी अलीकडचीच इमारत म्हणावी लागेल, पण तरीही ही इमारत कोसळलेली आहे. नेमकं कारण काय आहे आपल्याला अजून कळलेलं नाहीये. मात्र इमारतीचं नाव आहे तारिक गार्डन, kajalpura परिसरातली ही इमारत आहे आणि त्याचीच ही दृश्य. त्यातल्या त्यात एक दिलासादायक बाब म्हणजे आता पाऊस नाहीये, त्याच्यामुळे rescue operation हे होऊ शकतं वेगाने. मात्र रात्रीत अंधार झाल्यानंतर या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये थोडासा याचा वेग जर कमी झाला तर ते टाळण्याच्या दृष्टीने हे rescue operation कसं जास्त जोरात करता येईल याचेच प्रयत्न आता सुरू आहेत. त्याकरता जादा टीम्स देखील तिकडे कदाचित पोहोचू शकतात पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण सध्या तरी आपत्ती व्यवस्थापनाची ही जी टीम आहे ती पोहोचलेली आहे आणि तिकडे आता प्रयत्न सुरू आहेत ते ढिगारा हा पूर्णपणे क्लिअर करण्याचे, ढिगाऱ्याखालनं जे व्यक्ती आहेत त्यांना बाहेर काढण्याचे. आणि जसं आशिषने सांगितलं, पंधरा ते वीस जणांना बाहेर काढून त्यांच्यावर आता काही उपचार, प्राथमिक उपचार जे आहेत ते सुरू झालेले आहेत. साधारण शंभर सव्वाशे जण या इमारतीमध्ये असू शकतात. पाच मजली इमारत आहे, सत्तेचाळीस कुटुंब जसं आशिषने सांगितलं, आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्पष्ट होईल.
खासदार सुनील तटकरे आपल्या सोबत आहेत, अधिक आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. तटकरेजी, आपल्यापर्यंत काय माहिती पोहोचली आहे, आपल्याकडे काय माहिती उपलब्ध आहे संबंधित घटनेबद्दल?
नाही, राज्याचे गृहमंत्री आज Raigad जिल्ह्यात तांबळी या ठिकाणी घडलेल्या घटनेच्या बाबतीमध्ये भेट देण्यासाठी आले, त्यांच्यासोबतच मी मुंबईला आलो.
हो बर
मला ही घटना ही आता अर्धा पाऊण तासापूर्वी कळली. मी माहिती घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला.
बरं बरं
गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वीच बांधलेली एक इमारत आज महाडमध्ये त्या ठिकाणी कोसळलेली आहे.
बरं
त्या इमारतीमध्ये बरेच नागरिक त्या ठिकाणी राहत होते.
हो
बाकीची माहिती घेण्याचा मी प्रयत्न करतोय, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे rescue operation त्या ठिकाणी करणं.
बरोबर.
पण मी आता सरकारच्या जवळ बोलून एनडीआरएफची टीम त्या ठिकाणी लवकर कशी पोहोचू शकेल हा आम्ही प्रयत्न करतो आहोत.
हो
परंतु पुणा किंवा मुंबईवरून एनडीआरएफची टीम पोहोचायला कमीत कमी चार तासाचा कालावधी लागेल, कारण महाडपर्यंत पोहोचायचा आहे.
बरं.
अशा वेळेला स्थानिक पातळीवरच्या वेगवेगळ्या टीम त्या ठिकाणी कशा उपलब्ध होऊ शकतील, ढिगाऱ्यांमध्ये अडकलेल्या नागरिकांना सुरक्षितपणाने कसं बाहेर काढता येईल आणि त्याप्रमाणे जखमी झालेल्यांच्यावरती तातडीने उपचार कसे करता येतील या दृष्टिकोनातून सातत्याने मी स्थानिक प्रशासनाशी आणि इतर जिल्हा प्रशासनाच्या संपर्कामध्ये त्या ठिकाणी आहे.
हो हं
माझ्याही काही सहकाऱ्यांच्या जवळ मी त्या ठिकाणी चर्चा केली.
बरं.
तर दोन गोष्टी आहेत त्याच्यातली. पहिल्यांदा rescue operation करणं हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यानंतर खरं तर सत्तर ऐंशी वर्षाच्या इमारती पडतात.
हो बरोबर.
ही अलीकडच्या कालावधीमध्ये बांधलेली इमारत कशी पडली, त्याचं आर्किटेक्ट कोणी केलं होतं, कॉन्ट्रॅक्ट कोणी केलं होतं, त्याला ओशी कोणी दिली, बाकी काय झालं, या सगळ्याच गोष्टीची चौकशी भवितव्याच्या कालावधीमध्ये करणं अत्यंत गरजेचं राहील.
हो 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 बरं.
कारण तसं बघितलं तर आज तसा पाऊस नव्हता, म्हणजे अतिवृष्टी ही कोकणामध्ये होते आणि ती कोकणाला तशा पद्धतीची सवय आहे.
हो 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 हो
त्याच्यामुळे काही खूप बाधित असलेल्या पावसाच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी घटना घडलेली अशी नाही.
हो
नियमितपणाने कोकणामधला पाऊस आणि महाडमध्ये असलेली पुराची परिस्थिती त्या नियमितपणाने त्या ठिकाणी होत असतात.
हो बरोबर.
अशा वेळेला इमारत बांधकाम करत असताना त्याचं आर्किटेक्चर करणं, बांधकाम चांगल्या दर्जाचं करणं ही एक जबाबदारी राहते.
हं बरं.
पण आता सर्वांच्या समोर सर्वात आव्हान मोठं आहे की त्या ठिकाणी rescue operation करणं आणि ती करण्याच्या दृष्टिकोनातून मी त्या ठिकाणी संपर्कामध्ये जरूर त्या ठिकाणी आहे.
हो बरं.
हे झाल्याच्या नंतर या घटनेची सखोल चौकशी करून मग दोषी आणि दोषींच्या वरची कारवाई त्या ठिकाणी करणं हे अभिप्रेत त्या ठिकाणी राहील.
बरं बरं. तटकरेजी, जसं आपण सांगताय की इथून टीम्स पोहोचायला काही तास लागतील, सध्याच्या घडीला तिकडे रेस्क्यू ऑपरेशनसाठी किती टीम्स आहेत, किती टीम्स आणखी लागू शकतात, तुमच्याकडे काय माहिती उपलब्ध आहे आता?
नाही, ती पण मी माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय.
हो
स्थानिक माणसं ज्यावेळेला अशी घटना करतात त्यावेळेला पुढाकार घेऊन त्या ठिकाणी असतातच.
बर
शेवटी जिल्ह्यामध्ये उपलब्ध असलेल्या टीम त्या ठिकाणी पोहोचतील, परंतु इमारत कोसळणं हे अतिशय कमी पद्धतीने घडलेलं आहे.
बर हो
त्याच्यामुळे याच्यामध्ये एनडीआरएफच्या टीम किंवा अन्य काही टीम कशा उपलब्ध होतील, तसं आता मधल्या कालावधीमध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली, जसे स्थानिक टीम आमच्याकडे पोलादपूरला आहेत, माझ्याकडे रोहा तालुक्यामध्ये आहेत, या सगळ्या टीम जातात.
हो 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 बर
पण ह्या नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये आलेल्या प्रवाहामध्ये किंवा पुरामध्ये अडकलेल्या लोकांच्यासाठी जातात, पण यामध्ये सुद्धा स्थानिक असलेले जे सगळेजण हे त्या ठिकाणी निश्चितपणाने मदत करतील.
बर बर हो बर
शेवटी हे rescue operation आपल्याला सर्वांना करणं अत्यंत आवश्यक आहे.
खरंय, नक्कीच.
दुर्दैवी घटना आहे, पण याच्यातून सुद्धा त्याच्यामध्ये जखमींना सुरक्षितपणाने बाहेर काढणं, त्यांच्यावरती उपचार करणं, एक तर त्या ठिकाणी सगळीकडे कोविडचे पेशंट आहेत, त्याच्यामुळे त्यांना तातडीने सुरक्षित बिना कोविड असलेल्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करणं आणि त्यांच्यावरती तातडीने उपचार करणं, या साऱ्या गोष्टीला आता प्राधान्य त्या ठिकाणी द्यावं लागणार.
हो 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 खरंय. धन्यवाद सुनील तटकरेजी, आपण सविस्तरपणे आमच्याशी बोललात त्याच्याबद्दल. पालकमंत्री अदिती तटकरे आता आपल्यासोबत आहेत. अदितीजी, आपल्यापर्यंत काय माहिती पोहोचलेली आहे? आता किती जण नेमके ढिगाऱ्याखाली अडकलेले आहेत आणि ज्यांना बाहेर काढले त्यांची प्रकृती कशी आहे, काय आपल्याकडे अपडेट्स आहेत?
जी, जवळपास ही एक पाच मजली इमारत आहे जी कोसळली आणि त्यातील जे वरचे तीन मजले आहेत ते कोसळलेले आहेत आणि काही ती थोडं building स्लाइड डाऊन झालेली असल्यामुळे काही नागरिक हे आपापल्या ह्यांनीच ते सुरुवातीला बाहेर पडलेले आहेत, जवळपास पंचवीस तीस.
हो हो बरं बर बरं बरं
पण रेस्क्यू टीम्स ज्या आपण पाठवल्या त्यांना किमान एक पंचवीस वीस पंचवीस नागरिकांना बाहेर काढण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
हो बरं हो
पण अजून अंदाज असा आहे की टोटल तिथं राहणारे जवळपास दोनशे सव्वा दोनशे नागरिक आहेत. तर त्याच्यामुळे इतर नागरिकांना रेस्क्यू करण्यासाठीचे प्रयत्न हे जलद गतीवर चाललेले आहेत. जवळपास चार रेस्क्यू टीम्स आहेत आता तिथे, police यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणाही तिथे आहे आणि आपला प्रयत्न असा चालू आहे की लवकरात लवकर आणखीन जे उर्वरित रेस्क्यू टीम्स आहेत त्याही तिथे महाडमध्ये पोहोचवून पहिलं या नागरिकांना काढणं, काही जखमी अवस्थेत जे नागरिक आहेत त्यांना स्थानिक जे रुग्णालय आहेत तिथं पोहोचवण्याचं काम हे सुरू आहे.
हो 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 बर हम्म बर
त्याच्यामुळे रेस्क्यू ऑपरेशनला आपण सध्या तिथं जलद गतीने जसं होईल त्याच्यासाठीचा प्रयत्न चालू आहे.
बर अदितीजी, असं कळतंय की हा जो भाग आहे भाग आहे जिकडे ही इमारत आहे तिकडे पाऊस पडला की ते पाणी तिकडे मुरतं, तर त्याच्यामुळे जमीन भुसभुशीत होऊन अशी ही घटना झालेली असू शकते. काय प्राथमिक अंदाज, काय इमारत पडण्याचं कारण काय समोर येते?
नाही, ह्याच्यात एक आहे की जी ही इमारत आहे त्याला आधी कुठल्या पद्धतीची वॉर्निंग उपलब्ध होती किंवा कशा पद्धतीचं त्याचं काही स्ट्रक्चरल ऑडिट किंवा धोकादायक इमारत जी आपण म्हणतो ती त्यामध्ये होती की नाही हे थोडं एक तपशिलात जावं लागेल.
हो बर बर हो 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 बरं
पण जी प्राथमिक ह्याच्यात जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार आजूबाजूच्या ज्या काही लगतच्या building आहेत त्या सुद्धा एकदा तपासून घेण्याच्या सूचना या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
हो हो बरं
पण तत्पूर्वी आप म्हटल्याप्रमाणे यंत्रणेचं पूर्ण सद्यस्थितीमध्ये लक्ष आपण ते रेस्क्यू ऑपरेशनमध्ये आपण दिलेलं आहे.
बर बर आमच्या माहितीप्रमाणे साधारण गेल्या दहा ते वीस वर्षातली ही इमारत आहे, त्यामुळे ही इमारत तितकी जुनी नाही आहे. आपल्याकडे काय माहिती आहे याबद्दल?
नाही नाही ती इमारत काही तितकी जुनी नाही आणि वास्तव्य करणारे जे आहेत तिथे जवळपास मी म्हटल्याप्रमाणे अठ्ठेचाळीस ते पन्नास कुटुंब आहेत, फोर्टी एट टू फिफ्टी जे तिथे वास्तव्य करतात, म्हणजे दोनशे सव्वा दोनशे नागरिक तिथे वास्तव्य ही करणारी ती इमारत आहे.
हो बरोबर. हो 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 होय बरोबर हो बरोबर
त्याच्यामुळे नक्कीच पुढे चौकशीत आणखीन त्याच्यातले कशा कारण वगैरे जे काय असेल ते स्पष्ट होईलच.
बरोबर बरोबर
पण सध्या परिस्थितीमध्ये त्या नागरिकांना रेस्क्यू करणं आणि त्यांना उपचार लवकरात लवकर देणं हा त्याच्यातला सर्वात महत्त्वाचा भाग.
हो बरोबर बर. एक मुद्दा जो मगाशी सुनील तटकरेजींनी देखील मांडला की सध्या कोरोनाचे पेशंट्स म्हणजे त्याच्यासाठी डेडिकेटेड हॉस्पिटल्स असणार, तिकडेही जवळपास असू शकतात, तर मग या जे जखमी आहेत यांना कुठे व्यवस्था करण्यात आली आहे उपचारांसाठी आणि अजून पुढे?
ह्याच्यात नाही, ह्याच्यात एक आहे की महाडमध्येही इतर तालुक्यांमध्ये जसं डेडिकेटेड कोविडचं हॉस्पिटल आहे तसं महाडमध्येही एक दोनशे सव्वा दोनशे कॅपॅसिटीचं कोविडचं सेपरेट हॉस्पिटल आहे.
हो हो बरोबर.
तर त्याच्यामुळे जे प्रायव्हेट हॉस्पिटल्स तिथे अवेलेबल आहेत ते सद्यस्थितीमध्ये आणि जे ग्रामीण रुग्णालय आहे ते या पेशंट्सच्या उपचारांसाठी वापरलं जाईल.
हो हो बरं.
आणि त्याच्या लगतचे जे तालुके आहेत तिथेही मेडिकल जे फॅसिलिटीज आहेत ते या विदाऊट कोविडच्या म्हणजे अपार्ट फ्रॉम कोविडच्या ज्या रुग्णालयाच्या फॅसिलिटीज आहेत ते या पेशंटसाठी तातडीने वापरण्यात येतील.
हं. बरं. हो हो
आणि दुसरं त्याच्यात आणखीन कोणी सिरियसली इंजर्ड असेल तर त्यांना पनवेल असेल किंवा लगतचे जे ॲडव्हान्स हॉस्पिटल्स आहेत तिथेही आम्ही शिफ्ट करून तिथेही त्यांना चांगले उपचार दिले जातील.
हो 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 बर. पण तुमच्याकडे आता जी माहिती पोहोचली त्यानुसार किती जणांना बाहेर काढण्यात आले आणि अजून किती जण आतमध्ये असू शकतात?
किमान वीस ते पंचवीस जणांना रेस्क्यू करण्यामध्ये रेस्क्यू टीम्सला यश आलेलं आहे.
बरं.
आणि काही नागरिक जे आहेत ते स्वतःहूनही बाहेर पडलेले आहेत, तर त्याच्यामुळे किमान पन्नास ते साठ लोक ही बाहेर पडलेली आहेत.
हो हो
पण उर्वरित जी अंदाजे म्हणजे रफली दीडशे ते पावणे दोनशे लोक अजूनही अद्यापही रेस्क्यू नाही आहेत, तर त्यामुळे त्यांना बाहेर काढण्याचं काम हे जलद गतीने सध्या सुरू आहे.
बरं. हं. हो बरं. हं. बर. जी मंडळी बाहेर काढण्यात आलेली आहेत त्यांच्या प्रकृतीबद्दल, ते किती प्रमाणात जखमी आहेत, त्यात कोणी सिरियस इंजुरी आहे का, याबद्दल काही कळलंय?
नाही, ह्याच्यात एक आहे की जे बाहेर रेस्क्यू करण्यात आलेले आहेत त्यांच्यातल्या जखमींना आता हॉस्पिटलमध्ये नेण्यात येत आहे, त्याच्यामुळे एक्झॅक्टली त्यांच्यापैकी किती सिरियसली इंजर्ड आहे त्याचा आकडा मला आत्ता आपल्याला स्पेसिफिकली देता येणार नाही, कारण ते हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला पोहोचतील तिथून जो रिपोर्ट्स माहिती किंवा डॉक्टरांकडून मिळेल त्यानुसार त्यांच्यावर होणार, त्यांना कुठे रुग्णालयामध्ये आणखीन कुठे दाखल करावं लागलं तो जो आहे ते एकदा ते हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर त्यातून कर
हो बर. हो बर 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 बरोबर बरोबर नक्कीच खरंय. एक आणखी मुद्दा याच्यामध्ये की आता साधारण साडेसात वाजत आले आहेत, अजून एक तासाभरामध्ये काळोख होईल, तर त्या पुढच्या काळामध्ये म्हणजे पुढच्या साधारण दोन ते तीन तासांमध्ये rescue operation पुढे नेण्यासाठी आता काय व्यवस्था तिकडे करण्यात येणार आहे?
जी नाही, मी म्हटल्याप्रमाणे जे रेस्क्यू टीम्स आहेत त्यांची संख्या आपण वाढवतोय.
हो हो
ऑलरेडी तिकडे चार रेस्क्यू टीम्स आहेत, police यंत्रणा सुद्धा तिथं काम करत आहे आणि त्याच्यामुळे अजून आपण रेस्क्यू टीम्स तिथे तासाभरामध्ये पोहोचून तेही जलद गतीने काम करतील ह्यासाठीचा आपला प्रयत्न आहे.
बरं बर बर हम्म बर.
बर, अ, अदितीजी धन्यवाद, आपण आम्हाला सविस्तरपणे माहिती दिली त्याच्याबद्दल.
हॅलो.
स्थानिक आमदार भरत गोगावले आता आपल्यासोबत आहेत. अ, भरत गोगावलेजी, तुमच्याकडे काय माहिती आहे? जसं आता अदिती तटकरे यांनी सांगितलं चार टीम्स पोहोचलेल्या आहेत, कशा प्रकारे rescue operation तिकडे सुरू आहे, किती जणांना बाहेर काढलं आतापर्यंत?
आता रिक्षा चालू होईल. मी पण एक पाच मिनिटात पोहोचतोय, कारण मी नेमका गावाला होतो, घरी होतो.
बर बरं बरं,
मी आता तो एक आणि मग आपल्याला डिटेल मी तिथं तुम्हाला देतो.
पण आता तुमच्याकडे काय माहिती उपलब्ध आहे?
<clears throat> माहिती अशी आहे की जवळजवळ वीस पंचवीस लोकांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि त्यांना हॉस्पिटलला पोहोचवण्याची व्यवस्था चालू आहे.
बरं बर
आता बाकीच्या लोकांना, कारण आता काही ढिगाऱ्याखाली दबलेत, कसे दबलेत काय ते आता आम्हाला तिथं उचलल्यानंतरच ते सगळं कळणार आहे.
हम्म बर
म्हणून आम्ही मशिनरी मागवतोय की जेणेकरून ती मशिनरी त्या हळूहळू त्या लोकांना.
बर ठीक आहे. अ, भरत गोगावलेजी धन्यवाद, आपण आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल. तेव्हा ही दृश्य आहेत काही वेळापूर्वीची जेव्हा ही इमारत कोसळली आणि त्याच्यानंतर रेस्क्यू ऑपरेशनला देखील आता वेग आलेला आहे, जसं आता पालकमंत्र्यांनी देखील सांगितलं.